मंडळी, 13 मार्च रोजी आहे फाल्गुन शुक्ल पौर्णिमा. याला हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार असे काही प्रभावी उपाय आहेत जे या दिवशी केल्यानं आपल्याला अत्यंत प्रभावी लाभ मिळू शकतात आणि बरेच अनुभव सुद्धा येऊ शकतात. तुम्हालाही इच्छापूर्ती हवी असेल, उत्तम आरोग्य मिळवायचं असेल किंवा धनलाभाचा योग हवा असेल तर होळीच्या दिवशी काही खास उपाय तुम्हीही नक्कीच करू शकता. हे उपाय आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश घेऊन येतील. चला तर मग जाणून घेऊया होळीच्या दिवशी करायचे प्रभावी उपाय. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. holi हा फाल्गुन महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे जो नकारात्मकतेचा नाश करून नवीन सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. या दिवशी काही विशिष्ट उपाय केल्यास मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आता मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा इच्छापूर्तीसाठी करायचे उपाय कोणते, तर ज्या दिवशी holi पेटते म्हणजे 13 मार्चला holika dahan केले जाईल. या दिवशी सर्वजण होळीची पूजा करतात. याच होळीच्या ज्वाळेत एक नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. होळीच्या ज्वाळेत एक नारळ अर्पण केल्यानं आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळू शकते. मात्र त्याआधी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवाय होळीच्या अग्नीत गोड आणि तुपानं तयार केलेलं हवन आपण अर्पण केलं तरी याचे असंख्य लाभ आपल्याला मिळू शकतात असं सांगितलं गेलंय. याही व्यतिरिक्त मनातील काही खास इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी होळीच्या अग्निभोवती 7 प्रदक्षिणा घालाव्यात आणि होळीला प्रार्थना करावी. अशा पद्धतीनं आपण इच्छापूर्तीसाठी उपाय करू शकतो. याचबरोबर आपल्या घरात धनप्राप्तीसाठी आपल्याला उपाय करायचे असतील तर होळीच्या दिवशी महत्त्वाचे उपाय केले जाऊ शकतात. होळीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आवर्जून तुपाचा दिवा लावावा, कारण या दिवशी असते पौर्णिमा आणि पौर्णिमा ही देवी लक्ष्मीशी निगडीत आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी होळीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा अर्पण करावा. यावेळी ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं म्हणतात. याचबरोबर आपण लाल कपड्यात 5 गव्हाचे दाणे आणि 5 सुपाऱ्या बांधून त्या माता लक्ष्मीला अर्पण कराव्या, प्रार्थना करावी आणि ही पोटली आपण आपल्या धनस्थानी ठेवावी. यामुळे चमत्कारिक लाभ जाणवतात असं सांगितलं गेलंय. शिवाय होलिका दहनामध्ये 7 गोमती चक्र अर्पण करावे. यामुळेही पैशाची अडचण दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते असं सांगितलं जातं. हे उपाय केल्यास जीवनात सकारात्मक बदल जाणवतात आणि इच्छेनुसार आपल्याला फळ मिळतं असं सांगितलं गेलंय. मात्र हे उपाय आपण भक्तिभावाने नक्की करावे. याचबरोबर आरोग्य प्राप्तीसाठी या दिवशी उपाय केले जाऊ शकतात. ते म्हणजे आपल्या घरातील आजारपण दूर करण्यासाठी होळीच्या ज्वाळेत काही काळ्या मिऱ्या, लोबान आणि तूप अर्पण करावे. यावेळी आपण महामृत्युंजय मंत्राचा जप करावा.
महामृत्युंजय मंत्र पुढील प्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षय मातृतात. या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यावेळी आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी आरोग्याची कामना करावी. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा राहावी म्हणून दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून ती मुख्य दरवाजाजवळ लावावी. यामुळे घरात आरोग्य टिकून राहतं असं सांगितलं गेलंय. शिवाय आरोग्य प्राप्तीसाठी आणखी एक प्रभावी उपाय म्हणजे कुटुंबातील कोणी सदस्य एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनाच्या रात्री एका विड्याचं पान, एक गुलाबाचं फूल आणि काही बत्ताशे घ्यावे. त्यानंतर आजारी व्यक्तीवरून 31 वेळा ते उतरवून घ्यावेत. त्यानंतर ही संपूर्ण सामग्री आपण होळीमध्ये जाळून घ्यावी. यामुळे त्या व्यक्तीला सुदृढ आरोग्य लाभतं आणि त्याची प्रकृतीही चांगली राहते असं म्हणतात. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला holika dahan केलं जातं. या वर्षीची ही शुभतिथी 13 मार्चला आहे. होलिका दहनानंतर रंगपंचमी साजरी केली जाते. होळीचा हा सण जीवनात रंग भरतो. तंत्रशास्त्रात होलिका दहनाच्या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय आहेत, ज्यामुळे आपल्याला इच्छापूर्ती, मनोकामनापूर्ती, आरोग्यप्राप्ती, धनप्राप्ती यांसारखे लाभ प्राप्त होऊ शकतात. होलिका दहनाच्या रात्री हे उपाय केल्यानं वाईट वेळ चांगल्या वेळेत बदलू शकते असंही म्हटले जाते. शिवाय सर्व प्रकारच्या त्रासांपासून, समस्यांपासून आपल्याला सुटका मिळू शकते. त्यासाठी आणखी काही उपाय आहेत जे तुम्ही करू शकता, ते म्हणजे आपल्यातील नकारात्मकता दूर करण्यासाठी. अनेकदा आपण नकारात्मक शक्तींनी वेढलेलं असतो किंवा कोणाची नजर लागते, त्यावेळी करिअरमध्ये प्रगतीच होत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी होळीच्या रात्री आपल्या देवघरात शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान महादेव सोबतच देवी पार्वतीची मनोभावे पूजा करावी, त्यांचं स्मरण करावं आणि विशेष मंत्रांचा जाप करावा. आता होळीच्या रात्री कोणते मंत्र म्हणावे यासाठी तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहायला मिळेल, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीनं आपण आपल्या करिअरसाठी उपाय करू शकतो. शिवाय होलिका दहनानंतर सुद्धा काही प्रभावी उपाय केले जाऊ शकतात, ज्यामुळे घरात विपुलता येते. धनलाभासाठी हा महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी उपाय मानला गेला आहे. तो म्हणजे होलिका दहनानंतर थोडीशी राख घरी आणून ती लाल कपड्यात बांधून त्यात थोडे पैसे ठेवून धनस्थानी ठेवावी. असं केल्यानं आपल्या घरी धनसंपत्ती येईल आणि आपली कर्जातून मुक्तताही होईल. त्याचबरोबर शक्य असेल तर होलिका दहनाच्या भस्माचा टिळा रोज लावावा. असं केल्यानं ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असं सांगितलं जातं. शिवाय फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री होलिका दहनाचा पर्व असतो आणि पौर्णिमेचा संबंध माता लक्ष्मीशी आहे. त्यामुळे होलिका दहनाच्या वेळी माता लक्ष्मीची ध्यानधारणा आवर्जून करावी. यावेळी श्री सुक्ताचं पठण करावं आणि साखरेची आहुती द्यावी. त्याचबरोबर कार्यसिद्धीसाठी 3 किंवा 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना म्हणत अग्नीला अर्पण करावे आणि नमस्कार करावा. असं केल्यानं माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आपली आर्थिक स्थिती मजबूत होते असं सांगितलं गेलंय.
शिवाय holi हा नवी सुरुवात करण्याचा सण आहे. योग्य उपाय, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही हे उपाय करून पाहून त्याचे अनुभव नक्कीच घेऊ शकता. हे उपाय करून बघा आणि तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.